नमस्कार मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी इकडे हॉस्पिटलला आहे आणि पाहू शकता, तुम्हाला इथला व्ह्यू दाखवतो.
तर मित्रांनो, हे लोकेशन आहे पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यामध्ये आहे आणि जे माझ्या मागे जे hospital दिसते ते नाव उलटं दिसत आहे म्हणून या कॅमेऱ्याने करतो. हे पाहू शकता, कल्पदीप hospital असं नाव आहे आणि हे प्रायव्हेट दवाखाना आहे, म्हणजे प्रायव्हेट hospital आहे. तर इथे खूप छान ट्रीटमेंट केली जाते, विशेषतः हार्ट अटॅक आणि असे बरेच असे आजार आहेत ते बरे होतात आणि खूप छान आहे. सुविधा पण इकडे चांगल्या आहे मित्रांनो. तर विशेषतः हार्ट अटॅकचे पेशंट खूप येतात इकडे आणि खूप छान इलाज होतो. मित्रांनो, पाहू शकता, डॉक्टर इथे चांगले आहेत आणि ट्रीटमेंट पण खूप भारी होते. मित्रांनो, कसं आपली काळजी करा आणि शक्यतो आजारी न पडण्याचा विचार करा आणि आपली काळजी घ्या मित्रांनो, कारण की हॉस्पिटलचे बिल आपल्याला भरायला खूप महागात पडते आणि आपल्याला एवढे पैसे नसतात आपल्याकडे. तर एकमेकांची काळजी घ्या. दारू, ताडी, थंडा वगैरे हे पिऊ नका, नाहीतर आता त्याच्यामुळे हृदयविकाराचे प्रमाण जास्त वाढलेले आहे आणि हार्ट अटॅकचे प्रमाण जास्त वाढलेले आहे. तर मित्रांनो, काळजी घ्या.
मित्रांनो, इकडे मी ड्युटीवरती आहे आणि ह्या आम्ही नाईट करत आहे सध्या आणि नाईटला आम्ही 24 तास वगैरेची ड्युटी करतो आणि इथे खूप छान काम आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, एक तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आणि छोटासा ब्लॉग मी इथे थांबवतो आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, बाय बाय. आणि जर चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तर मित्रांनो, चला, बाय बाय.